असे स्वर्गीय नामदार अजितदादा पवार यांना आपला आजचा पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातला आणि आंबेठाण पंचायत समिती गणातला जो आपला विजय आहे तो मी त्यांच्या चरणावरती नतमस्तक करतो होऊन या ठिकाणी समर्पित करतो. कारण मला घडवण्यामध्ये, मला मोठं करण्यामध्ये अजितदादांचा सिंहाचा वाटा होता. त्यांच्यामुळंच मला वयाच्या 26व्या वर्षी तिकीट मिळालं, त्यांच्यामुळंच मला वयाच्या 26व्या वर्षी कृषी सभापतीपद मिळालं, <clears throat> त्यांच्यामुळंच मला दुसऱ्यांदा तिकीट मिळालं, सभागृह नेता त्यांच्यामुळे मी झालो, राहुरी कृषी विद्यापीठावर गेलो, पुणे कृषी विद्यापीठावर गेलो. आणि आज 12 वर्षानंतर मी मनानं ठरवलं होतं, खरं तर माझं मत असं होतं की ज्यावेळी दादांकडे सत्ता नाही, दादा विरोधी पक्षात आहे, त्याचवेळी दादांकडे प्रवेश करून आपल्या नेत्यासाठी काम करायचं, फक्त सत्तेसाठी करायचं नाही, तर नेता अडचणीत असताना नेत्यासाठी काम करायचं. योग येत नव्हता. दादा अनेक वेळेला काही ना काही निमित्तानं मला बोलवायचे, मी ठरवायचो पण ते लांबत गेलं. आणि एक दिवस अजितदादांनी मला बोलवलं, खूप वेळ माझ्याशी ते बोलले आणि मी ठरवलं की दादा मला काही अपेक्षा नाही, मी काही फायद्यासाठी तुमच्याकडे येत नाही. भाजपची राज्यात सत्ता आहे, भाजपची देशात सत्ता आहे, मला भाजपने देखील काही कमी केलं नाही, पण माझं मन मला सांगतंय ज्या माणसांनी राजकारणात मला मोठं केलं त्याच्यापर्यंत गेलं पाहिजे. आणि म्हणून मी ठरवलं की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री होईपर्यंत तुमच्यासाठी काम करायचं आणि मी तो निर्णय घेतला. अजितदादा आपल्याकडे 19 जानेवारीला आले. दुर्दैवानं त्या ठिकाणी 3-4 वेळा लागोपाठ त्यांचा माझा भेट, फोन सगळं सुरू होतं आणि 28 तारखेला ही दुर्दैवी घटना घडली. आज कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, गावात कुठेही मिरवणूक काढू नका, फार उत्साहात काही करू नका, जे तुम्ही आनंदात केलं ठीक आहे, पण ज्या नेत्याला आज हा आनंद आम्हाला दाखवायचा होता, हा विजय आम्हाला दाखवायचा होता, ज्या वेळेला दिलीपांना मोहिते पाटील, मी, अनिल बाबा, कैलासराव अजितदादांच्या समोर बसलो होतो आणि त्यावेळी त्यांनी सर्वेचा रिपोर्ट वाचला आणि त्यावेळी त्यांनी काय सांगितलं की शरद बुट्टे पाटलांच्या मिसेस सुनीता बुट्टे पाटील यांचा सर्वे चांगला आहे, परंतु जे आमदार बाबाजी काळे त्यांची बहीण जी उभी आहे त्यांच्याकडे खूप कोट्यावधी रुपये पैसे आहेत, त्यांनी 10,000 लोक उज्जैनला नेलेत आणि कोट्यावधी रुपये खर्च करणार आहेत, अशा प्रकारचा तो सर्वेचा रिपोर्ट पुढे आला होता. दादा म्हणले शरद काळजी घ्यावी लागेल, हल्ली लोक विकास कामं विसरून जातात आणि निवडणुकीला क्षणभंगूर आनंदाच्या मागे जातात, पैशाच्या मागे जातात. दादा म्हणले होते मी तुला लागेल ती मदत करेल, पण दुर्दैवानं 28 दादा गेले.
मला त्या दिवशी मी माझ्या आईवडिलांच्या निधनानंतर जेवढं रडलो त्या दिवशी अजितदादांच्या जाण्यानं रडलो. असं वाटत होतं की फॉर्म मागे घ्यायची मुदत असली तर फॉर्म मागे घेऊन टाकावा, पण अजितदादांनी उमेदवारी जाहीर केली. मला उमेदवारी अर्ज मागे घेता येत नव्हता. मला माहीत होतं की आता दादांची सभा होणार नाही, दादा आर्थिक मदत करणार होते, ती मदत होणार नाही. पण तरी देखील मनोमन ठरवलं की दादांच्या इच्छेखातर आता लढलं पाहिजे आणि म्हणून 3 दिवस प्रचार थांबवून आपण लढलो. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, मला माहिती आहे की साध्या सामान्य कार्यकर्त्यांनी काम केलं, अनेक लोक लबाड निघाले, अनेक लोक आमच्या सभेत यायचे, अनेक लोक इथं घरी भेटायला जायचे, मोठे मोठे पुढारी 90% फुटले, 25,000 50,000साठी फुटले. ज्यांना मी विकास कामाची ताकद दिली, ज्यांना मी शून्यातून उभं केलं, असे अनेक माणसं फुटलेली मी माझ्या डोळ्यानं पाहिली. पण मला ते बोलायचं नव्हतं, आजही मी ते बोलणार नाही. शेवटी ज्याचं त्याला आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे की भाऊनी 25 वर्षात आपल्यासाठी काय केलं, किती आपल्याला ताकद दिली, आपल्या शब्दाखातर किती योजना मंजूर केल्या, आपल्या सुखदुःखात किती आले, आणि आपण फक्त 10,000च्या पाकिटासाठी 25,000च्या पाकिटासाठी फुटतोय. हे कुठेतरी त्याचं आत्मपरीक्षण या मंडळींनी करायला पाहिजे. मला काही कार्यकर्ते आता सत्काराला आल्यावर सांगत होते, भाऊ या लबाड लोकांना जवळ करू नका. मला सगळं माहिती आहे, कुणी काय केलं हे सगळं माहिती आहे, तुम्ही सांगण्याची काही आवश्यकता नाही. पण आपल्या कार्यकर्त्यांना मी शब्द देतो की तुम्ही ज्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलेलं आहे, तन मन धन अर्पण काम केलेलं आहे, वाईटपणा घेऊन काम केलेलं आहे, विश्वासनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, मी तुम्हाला कदापि विसरणार नाही. आणि ज्यांनी लबाडी केली, माझी तुम्हाला एवढी विनंती आहे, होतं काय, तुम्ही तुमच्या गावच्या ग्रामपंचायतीसाठी तुमच्या प्रेमाखातर हे लबाडी केलेल्या लोकांना तुम्हीच माझ्याकडे घेऊन येता, माझी अडचण होते, कारण तुम्ही माझं काम केल्यामुळे मला तुमचं ऐकावं लागतं. माझी तुम्हाला हात जोडून एवढीच विनंती आहे, ज्यांनी लबाडी केली त्यांना कृपा करून माझ्याकडे आता आणू नका, नाहीतर माझी अडचण होऊन बसते. तुम्ही त्यांना कार्यालयात घेऊन येता, तुम्ही आता जाऊ द्या चुकलाय भाऊ कार्यकर्ता, पण ही वेळ चुकण्याची नव्हती. ज्यावेळी भामाखोऱ्यावर संकट होतं, ज्यावेळेला आपला भाग विकला जाईल का नाही चर्चा होती, त्यावेळी पैशावर निवडणूक होती, उमेदवार आपल्या नात्यातला नव्हता, उमेदवार आपल्या भागातला नव्हता, आणि तरी देखील आपले लोक त्याला मदत करतायत. अशा काळामध्ये ज्या लोकांनी चुकीचे वागलेत त्यांना मदत होता कामा नये, नाहीतर जो प्रामाणिक काम करतो कार्यकर्ता तो नाराज होतो की हेच लोक लबाडी करतात, भाऊ यांना मदत करतात, माझी चूक यामध्ये नसते, तुम्ही कुणीतरी त्यांना घेऊन येता. आणि म्हणून तुम्ही कटाक्षाने हे पाळा. अनेक गावं अशी होती की ज्या गावात आपल्याला 70% 80% मतदान होणार होतं, पण हे लोक जे फुटले त्यांच्यामुळे आपलं तिथलं मताधिक्य कमी झालं. माझा अंदाज होता की आपण 2,500-3 हजाराच्या पुढून निवडून येऊ. काही अंदाज गावचे खरे ठरले, त्या गावांना धन्यवाद आहे की जेवढं मतदान धरलं तेवढं त्या गावात मतदान झालं. आणि काही गावांनी त्या ठिकाणी तो अंदाज चुकवला, ते गावाला मी दोष देत नाही, त्या गावातल्या पुढाऱ्यांनी चुका केल्या, त्या गावातली पैशाच्या लालसेपोटी त्या ठिकाणी ते लोक बदलले आणि म्हणून हे घडलेलं आहे. पण जाऊ द्यात, आपण काय फार कुणावर टीका करत बसायची नाही. त्या उमेदवारावर मी कधीच टीका केली नव्हती, कारण त्यांची चूक नव्हती, त्यांना ज्यांनी उभं केलं त्यांची चूक होती की बिचाऱ्या ज्या उमेदवार आहेत त्यांची इच्छा पण नव्हती, त्यांना तसं त्या ठिकाणी भाषण करणं, उमेदवाराकडे जे कौशल्य त्यांच्याकडे नव्हतंच, शिक्षण नव्हतं, त्यांची चूक नव्हतीच, तालुक्याच्या नेत्यानं चूक केली. विश्वासने सांगितलं ते खरं आहे. नारायणराव पवारांनी माझ्या विरोधामध्ये उमेदवार उभे केले, दिलीप अण्णांनी केले, सुरेशभाऊ गोरेंनी केले. ते अतिशय राजकीय दृष्टीने लढले, मी त्यांना कधीच नाव ठेवलं नाही. मीही राजकीय आरोप त्यांच्यावर केले, त्यांनी माझ्यावर केले. पण आताच्या विद्यमान आमदारांनी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन व्यक्तिगत माझ्यावर आरोप केले, अतिशय चुकीचे आरोप केले. खरे असते आणि केले असते तर मला काही वाईट वाईट वाटलं नसतं. आमची व्यंगचित्र बनवली, गाणी बनवली, अतिशय खालच्या पातळीवरती. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कोणत्याही आमदारानं मला त्रास दिला नाही, एवढा आत्याच्या आमदाराने दिलेला आहे. आणि मग तुम्हाला एवढंच सांगतो, मी निवडणुकीमध्ये काही गावात सांगितलं, सगळ्यांना सांगितलं नाही. मला काही सहानुभूती घ्यायची नव्हती. मी आता ठरवलेलं आहे, यानंतरच्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला निवडणुकीला मला स्वतःला कुठे उभं राहायचं नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांसाठी यापुढे काम करणार आहे, कार्यकर्त्यांना निवडून आणणार आहे. आणि मी आता माझ्या कैलासने सांगितल्याप्रमाणे पाईट आंबेठाण गटापुरता आता राहणार नाही. मी तालुक्याचं गावनगाव आता पिंजून काढणार आहे. आणि शरद बुटे पाटलांना मतदारसंघ सोडून तालुक्यात काम सुरू केल्यानंतर काय होतं हे या विद्यमान आमदाराला मी दाखवून देणार आहे. माझी ताकद काय, माझं कौशल्य काय, माझं प्रशासकीय ज्ञान काय, मी किती कामं करतो आणि किती माणसं जोडतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किती वाढवतो हे मी त्यांना दाखवून देणार आहे. तालुक्यात फिरायचं म्हणजे मला आमदार व्हायचं नाहीये, पण राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार या तालुक्यात आपल्याला घडवायचा आहे. ज्या ज्या आमदारांनी मला अशा प्रकारे त्रास दिला आणि त्या त्या आमदारांना मी त्या ठिकाणी जाहीरपणे सांगितलं, त्या त्या आमदारांना घरी पाठवण्याचं काम शरद बुट्टे पाटलांनी केलेलं आहे. त्यामुळे बाबाजी काळे, आजपासून तुमची वेळ सुरू झाली. तुम्हाला घरी पाठवल्याशिवाय शरद बुट्टे पाटील आणि हे सैन्य स्वस्थ बसणार नाही. मी त्यांच्या जवळच्या लोकांना सांगितलं होतं, दुनियाचा नाद करा, माझ्या नादी लागू नका, मी बरंच कोणाच्या नादी लागत नाही. पण तुम्ही अंगावर आले तर तुम्हाला शिंगावर घेतल्याशिवाय मी राहणार नाही. तुमच्याकडे किती पैसा असू दे, किती भोंदूगिरी असू दे, मला वाईट वाटलं तालुक्याचा आमदार किती भोंदूगिरी करतोय, तंत्र मंत्र. अहो त्या उज्जैनच्या महिलांच्या अन्नामध्ये त्या ठिकाणी त्या स्मशानभूमीतली राख कालवली. हो, मी हे बोललो नाही कधी, त्या स्मशानातली राख त्यांनी आणली, त्याच्यावर मंत्र केले आणि ते तुमच्या जेवणात कालवली. त्याच्यातून एखाद्या महिलेचा मृत्यू ओढवला असता, एखाद्या प्रपंच उद्ध्वस्त झाला असता, यांनी ती राख त्याच्यामध्ये कालवली, घरी होम केला, कुंडेश्वरला विसर्जन केले. अरे कुंडेश्वर मला पावणार, तुम्हाला कसा पावणार? कुंडेश्वरची सेवा मी मनापासून केली आहे, तुम्ही स्वार्थासाठी अभिषेक करायला गेले. कुंडेश्वराचा आशीर्वाद मला लाभणार, काळभैरवाचा आशीर्वाद मला लाभणार, कारण साठी देवदेवता केल्या. देव हा सत्याची बाजू घेतो. हेच मी भाषणात सांगितलं होतं की देव सत्याची बाजू घेईल. तुम्ही किती त्या ठिकाणी ट्रिप केल्या, किती मंत्रतंत्र जपले, असं कधी होत नसतं. ज्या ज्या आमदारांनी चुका केल्या, घरातली माणसं उभी केली, स्वतःसाठीच मागितलं, त्या त्या आमदारांना त्याचा फटका बसलेला आहे. एवढं सगळं माहीत असताना दुर्दैवानं त्या ठिकाणी त्यांनी हे केलं. जाऊ द्या, त्यांना त्यांची बुद्धी देवाना दिली. शेवटी जर एखाद्या माणसाला वाटत असेल, कारण त्यांचा राजकीय इतिहासच असा आहे, ते एकदाच मार्केटला संचालक होते, एकदा जिल्हा परिषद सदस्य होते आणि ते एकदाच फक्त आमदार राहणार आहेत, परत आमदार राहणार नाही, हे तुम्हाला मी 100% सांगतो. कारण ज्याला अहंकार होतो, ज्याला गर्व होतो, जो आभाळाला लाथा मारायला लागतो, जो काहीही बोलतो, सरपंचाला शिव्या घालतोय, कार्यकर्त्यांना शिव्या घालतोय, दशक्रियेत वाईट बोलतोय, असं आमदारांनी कधी करायचं नसतं. मी व्यक्तिशः ते करणार नाही. जरी आज आम्ही, माझं वराळे गाव भाग्यवान आहे की 3 टर्म मी, एक टर्म सुरेखा ठाकर आणि एक सुनीता बुट्टेपाटील, एका वराळ्यासारख्या 500 लोकवस्तीच्या गावाला 5 वेळा जिल्हा परिषद सदस्य होणं हा पुणे जिल्ह्यातला नाही महाराष्ट्रातला इतिहास आहे. आणि तुम्हाला मी आज सांगतो की मी आज जिल्ह्यामध्ये आमच्या आशाताई बुचके माझ्याबरोबर सिनियर होत्या. 2002ला त्या आणि मी सभागृहात आलो होतो. मी आज पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांना सांगतो, पुणे जिल्ह्यामध्ये 5 टर्म निवडून आणणार आहे मी एकमेव पुणे जिल्ह्यातला सदस्य आहे. दुसरा आज माझ्याबरोबर सिनियर कुणी राहिलं नाही, सगळ्या सिनियरिटी जिल्हा परिषदमध्ये माझी आहे आणि सत्ता मी येणार. तुम्हाला सांगितलं होतं राष्ट्रवादीची सत्ता येणार, अजितदादांची सत्ता येणार, हे मी तुम्हाला निक्षून सांगितलं होतं. आज ते घडलेलं आहे, त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला दिलेला प्रत्येक शब्द माझ्याकडनं पूर्ण होईल. पण आता माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मला मतदारसंघात अडकू नका. कारण ह्या लोकांना वाटतं Sharad buttepatil फक्त याच्या झेडपी गटात आहे. मी एकदा माझी गाडी सुरू करू दे आणि काम सुरू करू दे, खेड तालुका वर्षभरात मी कसा पिंजून काढतो तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे मला जास्त इथं अडकू नका. आता सुनीता बुट्टेपाटील आहे आणि आपला दत्ता मांडेकर सारखा खंदा कार्यकर्ता आहे, श्रद्धा मांडेकर आहे. ही जी नवीन टीम आपली तयार झाली आहे ती तुमच्या सुखदुःखात येईल, ती तुमचं काम करेल. मला आता तालुक्यात फिरू द्यात, मला उत्तर पुणे जिल्ह्यात फिरायचं आहे, उत्तर पुणे जिल्ह्यात मला काम करायचं आहे. अजितदादा मला काही जबाबदाऱ्या देणार होत्या, ते नसले तरी त्या जबाबदाऱ्या मला मिळणार आहेत आणि म्हणून मला जास्त काम बाहेर जाऊन करायचं आहे. तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आता मला इतकं अडकू नका, इतक्या लहान सहान कार्यक्रमाला मला बोलू नका, कारण आता भरपूर आपण 5 टर्म काम केले, आता याच्यानंतर मला लढायचं नाही. केवळ आता आपण कमी मताने आलो म्हणून नाही, मला माहिती आहे पडलेले लोक, गद्दारी केलेले लोक हे फार काळ राजकारण टिकणार नाहीत, हे वाऱ्यासारखे वाहून जाणार आहेत. नवीन टीम आपण तयार करू, जिथं जिथं लोक फुटले आपले तिथं नवीन कार्यकर्ते तयार करू, नवीन कार्यकर्त्यांना ताकद देऊ, नवीन सरपंच आपण करू. आता ग्रामपंचायतच्या पुढे निवडणूक आहे, आपल्या कट्टर कार्यकर्त्यांना आपण सरपंच करू, त्यांना विकास कामाची ताकद देऊ, काळजी करू नका. आता सगळ्यांची नावं मी घेऊ शकत नाही. माझ्या अगदी ऑफिस स्टॉपपासून माझे कार्यकर्ते, कुटुंबीय, नातेवाईक, मित्रमंडळी असंख्य अनेक अशा जोड्या आहेत. नवरा बायको दोघेही रात्रंदिवस 3-3 महिने आमच्यासाठी फिरले. कितीतरी लोक आहे. एक चांगला कार्यक्रम आपण घेऊया, झेडपीच्या पदाधिकाऱ्यांची निवड होऊ द्यात, त्यानंतर त्या ठिकाणी आपण चांगला कार्यक्रम घेऊ. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या कुटुंबाने आपल्याला साथ दिली, आर्थिक मदत केली, त्या सगळ्यांचे सत्कार करू, आपण सन्मान करू. त्याच्यातल्या एकाही माणसाला आम्ही विसरणार नाही. प्रत्येक माणूस माझ्या डोळ्यासमोर ज्यांनी काम केलं, ते काही पडद्यामागून काम केलं, काहींनी पडद्यावरून येऊन काम केलं, काहींनी बाहेरून काम केलं, त्या सगळ्यांची जाणीव आम्हाला आहे. तुम्ही असं म्हणाल की आम्ही एवढं काम केलं, भाऊंना माहीत नाही, मला सगळं माहिती आहे. प्रत्येकाची माहिती मी घेणार आहे आणि त्यामुळं तुम्हाला कधी आम्ही अंतर देणार नाही. डोंगरा एवढे उपकार तुम्ही आमच्यावर केलेले आहे. आपली निवडणूक अख्ख्या जिल्ह्याचं लक्ष होतं.
कारण आमदारांची बहीण उभी आहे म्हणजे आमदार उभे आहे हे अख्ख्या जिल्ह्याला माहीत होतं, सगळ्या नेत्यांचं लक्ष होतं. मला सुनेत्रा वहिनींनी 3 वेळा प्रचारात फोन केला, डोक्याला लागल्यानंतर वहिनींचा फोन आला, पार्थ पवारांचा फोन आला, काल रोहितदादा पवारांचा फोन आला की शरदराव काळजी करू नका, तुम्ही माझ्याकडे येऊ नका, मी तुम्हाला भेटायला येतो. सगळ्या नेत्यांनी मला फोन केले. दुपारी दत्ता भरणे मंत्र्यांचा फोन आला, जालिंद्र कामठ्यांचा फोन आला, सगळ्या अधिकाऱ्यांचे फोन आले, IAS IPS लोकांचे मला व्हॉट्सअप कॉलवर आले की शरद भाऊ तुम्ही आले पाहिजे, तुमची जिल्ह्याला गरज आहे. हे तालुक्यापुरचं पंचायत समितीचं काय सांगताय, पूर्ण जिल्हा परिषदचा जाहीरनामा आणि जिल्हा परिषदला दिशा देण्याची जबाबदारी ही तुमच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी आमच्यावर आहे आणि मी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चांगलं काम करणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो, व्यक्तिगत कोणा कार्यकर्ते मला टीका करायची नाही. दिलीप अण्णांनी मोकळेपणानं माझ्यावर विश्वास टाकला. खरं तर ते विधानसभेला पडले, आपल्या मतदारसंघात त्यांना लीड नाही मिळाला. आणि हा आत्ताचा आमदार काय सांगत होता, मला 14,000चं मताधिक्य आहे. बाबा कुठे गेले तुझे 14,000चे लीड? आता 14,000 तोडून आम्ही पुढे आलो ना, संपले तुझे 14,000, हे संपवले आम्ही. आणि त्या ठिकाणी दिलीप अण्णांनी मोहितेपणाने मोकळ्या मनानं मला साथ दिली. दुर्दैवानं 5-6 कार्यकर्त्यांनी काम केलं नाही राष्ट्रवादीच्या जुन्या, त्यांना व्यक्तिगत हेवेदाव्यातून ते बाजूला राहिले. पण याच्यात दिलीप अण्णांची चूक नव्हती. अण्णांनी प्रत्येकाला फोन केला की तुम्ही शरदचं प्रामाणिकपणानं काम करा, शरद हा एकमेव कार्यकर्ता असा आहे तो आपल्या उपयोगाला येणार आहे, तो वाईटपणा घेणार आहे, तो संघर्ष करणार आहे, बाकीचे सगळे शेपूट घालून बसतात, शरद आपल्यासाठी लढतोय. म्हणून अण्णांनी प्रामाणिकपणे सगळ्यांना फोन केले. पण दुर्दैवानं काही लोक चुकीचे वागाय ते वागले, जे आज जे चुकीचे वागलेत ना तुम्हाला सांगतो, त्यांनी दिलीप अण्णाच्या मोहिते पाटलांच्या निवडणुकीत गद्दारी केली होती, त्यांनीच बाबाजी काळेचे पैसे घेतले होते, त्यांनी दिलीप अण्णाला फसवलं होतं आणि त्यांनीच आपल्याला आज फसवले, लक्षात ठेवा. आणि म्हणून ह्या लोकांना ही सवय लागलेली आहे, ती सवय त्यांची जाणार नाही. ज्यांनी प्रामाणिक काम केलं ते कार्यकर्ते माझ्या डोळ्यासमोर आहे. ज्या जुन्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काम केलं त्यांना कदापि मी अंतर देणार नाही. त्यांना जे शब्द दिले विकास कामांचे त्यांच्या पाठीमागे मी उभा राहणार आहे, त्यांना मी ताकद देण्याचं काम करणार आहे. खरं तर दत्ताची मिसेस निवडून आली, याचा सुनीता निवडून आली, याच्यापेक्षा त्याच्यात मला जास्त आनंद आहे, कारण दत्ता हा माझा जीवाभावाचा कार्यकर्ता आहे. बिचारा लढला, थोडा पैशात कमी पडला, परंतु रात्रंदिवस लढत होता. आंबेडांची टीम त्या ठिकाणी धावपळ करत होती. आमची श्रद्धा वहिनी खरं तर उभं राहायला तयार नव्हती, दत्ता उभा राहायला बळजबरीने आम्ही त्यांना उभं केलं. आणि पलीकडे बोक्सेताई आज त्यांना कदाचित वाटत असेल बरं झालं राहिलो नाही. मी त्यांना समजून सांगत होतो की तुमचा ग्राफ खाली आहे, तुमचा सर्वे खाली आहे, तुम्ही निवडून येऊ शकत नाही, तुम्ही थांबा. त्यांना वाईट वाटलं, चिडले, कार्यकर्ते उलटे पालटे करत राहिले. आज त्यांना कळलं असेल मी काय सांगत होतो. मी काय ते गोगावलेबाईचं कौतुक करत नाही, पण ते अगोदर खूप फिरले होते, खूप लोकांना गेले, त्यांनी खूप पैसे खर्च केले होते. जयसिंग दरेकर देखील काम करणारा कार्यकर्ता. मी जयसिंगला सांगितलं होतं निवडणूक जयसिंग पलीकडे सोपी नाही, खूप काम करावं लागेल. परंतु काय झालं, जयसिंग बरोबर काही कार्यकर्ते प्रामाणिक होते, पण काही कार्यकर्ते नुसते हौशे गोशे नवशे होते. ते जयसिंगला त्यांनी प्रामाणिक मदत केली नाही, जयसिंगच्या मागे ते प्रामाणिक राहिले नाही आणि म्हणून जयसिंगसारख्या कार्यकर्त्याला अपयश आलं. पण तो देखील काम करणारा कार्यकर्ता आहे. आपण जयसिंगला देखील ताकद देऊ, त्याला देखील मदत करू, त्याला देखील आपण अंतर देणार नाही. बिचारा युवकचा अध्यक्ष म्हणून त्यांनी खूप काम केलं, विकास कामं केली. पण रात्री तो माझ्याकडे आला होता, तो म्हणला भाऊ विकास कामांचं काही खरं नाही, मी एवढं काम केलं पण निवडणूक अवघड आहे, पैशाशिवाय काही नाही, आपण पैशात कमी पडतोय, आपल्याला पैसे उभे करावे लागतील. जयसिंग रात्री पोटतिडकीने सांगत होता. त्यालाही कुठेतरी चांगल्या ठिकाणी संधी देण्याचं काम आपण निश्चितपणानं करू. परंतु त्या ठिकाणी दत्ता मांडेकरला मी सांगितलं, तो पळ पळ पळाला. पैसा जरी कमी पडला असं तरी आंबेठाण गाव, त्या गावाला मला अभिनंदन करायचं आहे. कारण मी म्हटलं होतं आंबेठाणकरांना संधी शेवटची आहे, आपण महानगरपालिकेत जाणार आहे, आंबेठाणला शेवटची संधी आहे या पदाची. आणि आंबेठाणकर खूप पळले, आंबेठाणचा आपल्या विजयामध्ये मोठा वाटा आहे आणि म्हणून आंबेठाणचं देखील अभिनंदन करतो. ज्या ज्या गावाने लीड दिलं त्यांचं अभिनंदन आहे, जे लीड नाही देऊ शकले पण आपल्याला प्रामाणिक साथ दिली. कुरकुंडी गाव तर आपल्याबरोबर राहणारच नाही म्हटले. एक तर फकड्या म्हणतो होता, त्याला आम्हीच मोठा केला आणि तो म्हणतो 200 मताची लायकी नाही बुट्टे पाटलाची. आता त्याला कळले असेल त्याची लायकी काय आहे ते. कुरकुंडी गावानं मला लीड दिलं, कुरकुंडी गावाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन. साधे साधे कार्यकर्ते लढले, साध्या साध्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी करून दाखवलं आणि म्हणून त्या कार्यकर्त्यांना मोठं करण्याची जबाबदारी माझी आहे, ते मी निश्चितपणे करणार आहे. रमेश शेठ राळे माझ्या विरुद्ध पडले, त्यांच्या मुलानं प्रामाणिकपणे माझा प्रचार केला, पण बाकीचे जे काही लोक पराभूत होते त्यांनी कारण नसताना माझ्यावर राग काढला की भाऊमुळे आम्ही पडलो, त्यावेळी तुम्ही विरोधच होते, आता माझ्या पक्षात आलं तर तुम्ही माझं प्रामाणिक काम करायला पाहिजे. मला ज्यांनी विरोध केला त्यांचंही मी प्रामाणिक करतो. एकदा एकत्र आल्यानंतर ते विसरावं लागतं. पण दुर्दैवानं आमच्या शेजारचे जे पडलेले उमेदवार आहेत कोरेगावचे, ते दुर्दैवानं काही विरोधाला विरोध करत राहतात. एवढा टोकाचा त्यांनी विरोध केला, एवढा टोकाचं माझ्यावर भाषण केलं, पण तिथली सगळी टीम त्या ठिकाणी प्रामाणिक काम केलं त्या टीमनं. त्या लोक त्यांना मला विनंती करायची आहे की तुम्हाला आयुष्यात काही मिळणार नाही राजकारणात, तुम्हाला कुठे यश मिळणार नाहीये, मला कुठपर्यंत त्रास देणार आहात तुम्ही? मला त्रास देऊन देऊन तुमचं नुकसान झालेलं आहे, तुम्ही फार बॅकफुटला गेलेले आहे. ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात राहील नाही, सोसायटी तुमच्या ताब्यात राहील नाही. विरोधाला विरोध करू नका. राजकारणात कुठेतरी जुळून घ्यावं लागतं, राजकारणात कुठेतरी चांगल्याची बाजू घ्यावी लागते. आज मला दुसरी गोष्ट कदाचित तुम्हाला पटेल न पटेल, मला त्या ठिकाणी राहुल गोरेंना देखील धन्यवाद द्यायचे. त्या बिचाऱ्यांना एक शब्द आपल्यावरती बोलला नाही, राहुल गोरेंनी आपल्याला कुठेही त्रास दिला नाही. उलट शेवटी त्यांनी सांगितलं की ही चिमणीचं पार्सल चिमणीला पाठवा, बुट्टे पाटलांना साथ द्या. म्हणून राहुल गोरेंना मी मनापासून राहुल गोरेंना धन्यवाद देतो. त्यांचं कुटुंब त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं नाही. पण मी ज्या वेळेला कधीतरी राहुल गोरेंना संधी येईल, ज्या वेळेला राहुल गोरेंना कुठेतरी माझ्या मदतीची गरज लागेल, त्यावेळेला मी राहुल गोरेंच्या पाठीमागं 100% उभा राहील. कारण त्या बिचाऱ्यानं निवडणुकीत मला कुठेही टार्गेट केलं नाही. दुसरे आभार दिलीप अण्णांचे जसे मी आभार मानले, जसे आभार त्या ठिकाणी मी अजितदादांच्या कुटुंबाचे मानले, तुमच्या सगळ्यांचे मानले, जसे आभार माझ्या मतदारसंघातली गावं 3 तिकडे गेली पण तेही कार्यकर्ते माझ्यासाठी जीवाचं रान करत होते, त्यांचे मी आभार मानतो. आणि या वेळेला कदाचित तुम्हाला पटणार नाही पण मी अतुलभाऊ देशमुखांचे देखील आभार मानतो. त्यांनी मतदारसंघात मला कुठेही त्रास दिला नाही, ते माझ्या प्रचारात नाही आले, ते माझ्या प्रचारात आले नाहीत, पण त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी मला साथ दिली. काहींनी नसेल माझं काम केलं, मला माहिती आहे त्यांच्याही काही टीमनी माझं काम केलं नाही, पण त्यांच्या बऱ्याच टीम शांत राहिली, बऱ्याच टीमने मला मदत केली, त्यांनी त्यांचा फोटो वापरला, त्यांची मदत घ्यायचा प्रयत्न केला, पण त्यांनी बिचाराने आपल्याला कुठेही त्रास दिला नाही. ज्यांनी नाही दिला त्यांनी नाही दिला. कदाचित त्यांचे माझे काही गैरसमज झाले, मी विधानसभेला त्यांना ताकद दिली, पश्चिम पट्ट्यातला माणूस म्हणून मी त्यांच्या पाठी उभा राहिलो, मी पक्षात किंमत त्याची मोजली, कदाचित पक्षानं मला मोठं नेलं असतं पण बंडखोरी केली म्हणून मला त्रास दिला. पश्चिम पट्ट्यातला माणूस म्हणून मी त्यांच्या मागे उभा राहिलो, त्यांचे पण मी आभार मानतो. आणि ज्या ज्या अनेक शक्ती ज्यांनी ज्यांनी काही लोक तर शिवसेनेचे होते पण म्हटले भाऊ भामा खोऱ्यासाठी शिवसेना बाजूला, मुंबईकरांनी मदत केली, काही मुंबईकरांनी नाही केली, पण मेजॉरिटी मुंबईकरांनी मला मदत केली, त्यांचे पण मनापासून आभार. ज्या इतर पक्षातल्या कार्यकर्त्यांनी मला मदत केली त्यांचे पण मनापासून आभार. आणि जे पक्षात असून जे करू शकले नाही त्यांना मी आजही विनंती करतो की बाबा आयुष्यात सुधरा, ज्या पक्षात आपण आहोत तिथं प्रामाणिक राहा. एका पक्षात राहायचं आणि दुसऱ्याचं काम करायचं याच्याने माणूस कधी मोठा होत नाही, राजकारणात माणूस कधी टिकत नाही. हे इकडं तिकडं सकाळी एक आणि संध्याकाळी एक याच्यानं कार्यकर्ता कधी मोठा होत नाही. एका बाजूला कुठेही राहा, पराभव होऊ दे, काय फरक पडत नाही, पण त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभं राहा. अशा प्रकारचं वर्तन तुमचं असलं पाहिजे. आणि हे वर्तन ज्याने ज्याने केलं, गडदपासून वाकीपर्यंत आणि पिंपरीपासून हेदूसपर्यंत, या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. शरद बुट्टे पाटलाला राजकारणात जिवंत ठेवण्याचं काम, शरद बुट्टे पाटील कदाचित या निवडणुकीत पराभूत झाला असता तर माझं राजकीय करिअर उद्ध्वस्त झालं असतं. मला राजकारणात जगवण्याचं काम तुम्ही सगळ्या मंडळींनी केलेलं आहे आणि म्हणून आता यापुढचं आयुष्य तुमच्यासाठी द्यायचं, तुमच्यासाठी संघर्ष करायचा, तुम्हाला ताकद द्यायची, यासाठी मी काम करेल. सुनीता बुट्टे पाटील सभागृहात उत्तम काम करेल, श्रद्धा मांडेकर पंचायत समितीच्या सभागृहात उत्तम काम करेल, सकारामजी शिंदे आले सभापती, मोठ्या मनाने त्यांनी माझं काम केलं, त्या अण्णांच्या सूचनेवरून त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. चांगदेव अण्णा शिवेकर असतील, दत्ता टेमगिरे असतील, सुनील देवकर असतील, किती कार्यकर्त्यांची पळी आहे. माझ्या गावातली देखील कार्यकर्त्यांची पळी मध्ये समज गैरसमज झाले होते, त्या टीमने देखील माझं मनापासून काम केलं. गावकऱ्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. शेवटी आपल्या गावातला माणूस 5 टर्मला एखाद्या वराळ्यासारख्या छोट्या गावाचं नाव लागतंय. आज पुणे जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात असं गाव सापडणार नाही की एका गावाला 5 वेळा झेडपीचं सदस्यपद मिळालं. आणि म्हणून या गावानं आम्हाला त्या ठिकाणी ज्या 7 कार्यकर्त्यांनी दिली आणि विशेष करून मला अंतःकरणपूर्वक आभार मानायचे ते माझ्या आदिवासी ठाकर समाजाचे मानायचे. चांगले लोक फुटले, 2000 मिळाले म्हणून फुटले, आमचे त्या ठिकाणी पैसे पोचते नाही म्हणून फुटले. आमच्या ठाकर समाजाने 2000 3000 किती देऊ देत, कोये गावाला ज्या बूथवर लीड मिळाले ना, त्या गावात आमच्या बिसांबा ठाकरवाडीच्या ठाकर समाजाने लीड दिलंय. आणि म्हणून ठाकर समाज माझ्याशी प्रामाणिक राहिला. सुरेखा ठाकर आमची झेडपी सदस्य झाली होती, धोंडाबाई खंडागे ठाकर समाज सदस्य झाली. ठाकर समाजाचे उपकार मी कधी विसरू शकत नाही. त्या समाजाने मला साथ दिली. एका दुसरी ठाकरवाडी इकडे तिकडे कल्ली. लक्ष्मण आमचा भालेराव ठाकर समाजाचा ड्रायव्हर माझ्या गाडीवर आहे, तो सगळ्या ठाकरवाड्या फिरला, म्हणला भाऊ ठाकर समाज आपल्या बरोबर आहे, किती पैसे वाटू देत, ठाकर समाजाला आपल्याला साथ दिली. असा समाज प्रामाणिक असतो की लाखो रुपये येऊन पडले पण तो समाज फुटला नाही. आणि काही काही चांगली चांगली कुटुंबातली माणसं ज्याचं 2 कोटीची प्रॉपर्टी आहे तो 25,000साठी फुटतो, याचं मला वाईट वाटलं. अरे आपण इतके श्रीमंत असताना 25,000साठी फुटण्यात काय अर्थ आहे? जी माणसं रोजीरोटी प्रपंच मोजमदारीवर करतात त्या मजुरी करणाऱ्या माणसं प्रामाणिक राहिली आणि ती खरी प्रामाणिक माणसं आहे. माझे अनेक कार्यकर्ते गरीब आहेत, मी मगाशी सगळे माझ्या गळ्यात पडत होते, हार घालत होते. ते अनेक गरीब कार्यकर्ते बिचारे गरीब आहेत, त्यांच्याकडे मोटरसायकल पण नाही, पण तो कार्यकर्ता नाही फुटला. काही कार्यकर्त्यांना फोन केले, त्यांनी रेकॉर्डिंग केले 1.5-1.5 लाख रुपयाची ऑफर, तो कार्यकर्ता नाही फुटला. आणि ह्या कार्यकर्त्यांसाठी आता आपल्याला काम करायचं आहे, कारण हे पैशासाठी नाही फुटले. आणि म्हणून अशा सामान्य निष्ठावंत जीवाभावाच्या कडव्या कार्यकर्त्यांमुळे आजचा आपला विजय आहे. आज जरी आपण 400-500 मतांनी आलो असलो तरी लक्षात ठेवा, तालुक्यात त्यांची एवढी शिटा आली तरी आज त्यांना आनंद मिळाला नाही. एका भामाखोराने त्यांची जागा त्यांना दाखवली आणि त्यांना दाखवून दिलं, भामाखोरे विकत जात नाही, ते विकले असतील, काही कार्यकर्ते असतील, भामाखोरे विकलं जाऊ शकत नाही. आणि म्हणून या भामाखोरेला मी वंदन करतो, तुमचा आभार मानतो. मतदारसंघाच्या बाहेरून अनेक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे माझं काम केलं, त्यांचे मनापासून आभार मानतो. कुठेही वाद घालू नका, कुठेही संघर्ष करू नका, चुकीचं काही करू नका, कारण आपल्याला उभारणीचं राजकारण करायचं आहे, आपल्याला आता तालुका बांधायचा आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी कुठेही चुकीचं वागू नका, चांगलं वागा, आनंद व्यवस्थित साजरा करा, कारण अजितदादा आपल्यामध्ये नाही. मी उद्या त्या ठिकाणी आज देवतोरण्याला आपले उमेदवार त्या ठिकाणी जाऊन येतील. तुमची सगळ्यांची अपेक्षा की मी तुमच्या सगळ्यांच्या गावात यावं. मी सगळ्यांच्या प्रत्येकाच्या गावात येणार आहे, आपल्या कट्टर कार्यकर्त्याची बैठक घेणार आहे, कुणी काय केलं ते समजून घेणार आहे. पण आता घाई करू नका की उद्या सकाळी या. उद्या सकाळी शेवटी ज्यांच्यामुळे मी राजकारणामध्ये आहे, म्हणजे अजितदादांचं माझ्यावर किती प्रेम होतं तुम्ही कल्पना नाही करू शकत. शिवाजी डावरे पाटीलला माहिती आहे, ज्या दिवशी कुणालाच एंट्री नव्हती त्या दिवशी 1 तास दादा मला घेऊन बसले होते. अख्खे PN अधिकारी आश्चर्य होते, ते कोण Sharad buttepatil हा माणूस आहे, एवढा 1 तास हा अजितदादा त्या माणसाला घेऊन बसलाय देवगिरीवरती. लोक आश्चर्य व्यक्त करत होते, ते PA लोक बघत होते की तुमच्यासाठी एक एक तास माणूस हा उभा राहतोय फोटो काढायला. एवढं प्रचंड प्रेम अजितदादांचं होतं. अजितदादा मला कुठल्या कुठे घेऊन जाणार होते, पण पवार साहेब, पवार कुटुंब आज माझ्या मागे उभं राहणार आहे. पवार साहेब देखील आजारी आहेत, रुबी हॉस्पिटलला त्यांना ऍडमिट केलेलं आहे. आणि म्हणून उद्या लगेच गावाचा दौरा न करता मी असं ठरवलेलं आहे की या दोन्ही विजयी उमेदवारांना घेऊन आमचे स्वर्गीय अजितदादा पवार या ठिकाणी ज्यांचा अंत्यविधी झाला त्या समाधी स्थळाचं दर्शन घ्यायला मी उद्या सकाळी बारामतीला जाणार आहे. आणि म्हणून गावात येणार नाही म्हणून नाराज होऊ नका.
कारण शेवटी त्या माणसाची पुण्य आपल्यासाठी आहे. इतक्या छोट्या गावात तो एवढा मोठा नेता आला होता आणि म्हणून त्यांच्याप्रती आदर व्यक्त करणं, त्यांना श्रद्धांजली अर्पण करणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी करणार आहे. आणि मग आपण परवापासून आपला दौरा ठरवू, सगळ्या गावात शांतपणे जाऊ, सगळ्या गावातल्या आपल्या कार्यकर्त्यांना भेटू, सगळ्या कार्यकर्त्यांना समजून घेऊ. तुम्ही चिंता करू नका, तुमचं कोणतंही दिलेलं माझा शब्द मी मागे घेणार नाही, कोणतंही काम थांबणार नाही. फक्त आपल्याला आता नियोजनपूर्वक आणि आपला कार्यकर्ता आता मोठा झाला पाहिजे. आता कार्यकर्त्यांना आपण गरीब ठेवून हाय ते ठेवून जमणार नाही. आपल्या कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून ज्या कार्यकर्त्यांनी साथ दिली त्यांना माझी विनंती आहे, कोणतंही किती मोठं अवघड काम करून घेऊन या, सत्ता आपली राज्यामध्ये आहे, सत्ता आपली जिल्हा परिषदमध्ये आहे, 100% तुमच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम Sharad buttepatil तुमचा भाऊ म्हणून करेल, एवढा शब्द तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा.